काय?
ओठ.
ओठ.
हा.
हे.
औषध.
हे.
अंबारी.
आणि हे.
आहार.
हे.
ऋषी.
आणि खा.
उखळ.
आणि हे.
डॉग. हे काय?
आणि लिंबू.
हे कमळ.
चमचा.
हे काय? कमळ.
क कमल.
च चमचा.
तो चमचा.
हे बघ, क.
क.
ख.
पप्पा पप्पा पप्पा. हे काय?
कॅट.
हे.
कॅट म्हणजे कोण?
कॅट.
कॅट म्हणजे कोण?
रॅबिट.
रॅबिट म्हणजे कोण? ससा.
ससा.
आणि कॅट म्हणजे कोण? मांजर.
पप्पा, थांब, दूध टाकते. हे रॅबिट आहे.
अरे वा.
ॲपल, ॲपल, पोपट, पोपट, आईस्क्रीम.
Ice cream.
Rabbit. याच्यामध्ये रॅबिट नाही आहे, याच्यामध्ये आहे रॅबिट. याच्यामध्ये आहे.
हे बघ, हे काय ग?
हा? गेट.
आ?
हे गेट.
ग्रेप्स म्हणजे काय?
हा.
द्राक्ष.
लागते.
हे कोण?
कुकू.
हेन, कोंबडी.
कोंबडी, बॉल, ॲपल, मेऊ, डॉगी, हत्ती, हिप्पी.
अरे वा.
वाघोबा हे. हा हा.
सिंह.
हे.
पतंग.
हे.
आईस्क्रीम.
हे.
कोंबडी.
आणि हे.
तू म्हण, काय ते?
कॅट.
हे काय?
मांजर, कुकू.
हे काय?
बॉल.
हे काय?
छत्री.
हे बघ हे.
हे छत्री हे नाही.
हे छत्री. हे काय?
हे काय?
हे काय हे?
ऑरेंज.
अरे वा. आणि हे कोण?
हे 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 पोपट.
ते.
हे ता हे.
अरे वा. काय ते? आणि कलर सांग, कलर सांग.
हा, पप्पा.
अबे हे हे कलर बघ, कलर कलर हे बघ.
हा?
हे बघ, हे बघ.
हे कलर लाव आहे.
हा, कुठचा आहे तो कलर?
अ, लाल कलरचा.
हा कुठचा आहे?
हा पिंक कलर.
आज मला सांग, नोज कुठं आहे? नोज.
पतंग.
आईज कुठं आहे?
पतंग.
आईज. अरे वा. माउथ कुठं आहे? माउथ. हेअर, हेअर कुठं? हेअर कुठं आहे? हेअर. हा बघ.
पाच, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
चौदा. क्लॅप कर. Yes.
Yes. पप्पा ए.
B C D E F G. काय ते?
नीट कलरला.
हे
चॉकलेट.
हे बावला.
<laughs> हे कोण?
घोडा.
हे कोण?
गाडी.
हे कोण?
कुकू.
हे कोण?
लायन.
अरे वा, शब्बास. हात लाव.
क्लॅप करा, क्लॅप करा. गुड.
एक, दोन, तीन, चार, ओ.
हम्म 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 हम्म
पप्पा.
हम्म
पप्पा.
हम्म.